उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कुपवाडमध्ये आज महाआरोग्य आणि रक्तदान शिबिर. कुपवाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा SANGLI च्या वतीनं अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली महाआरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पक्षाचे कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, कुपवाड शहर युवक अध्यक्ष दादासाहेब कोळेकर यांनी दिली. रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1 मेन रोड कुपवाड येथे हे शिबिर भरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीनं होणाऱ्या या शिबिरामध्ये दंत विभाग तपासणी विभाग, कर्करोग विभाग, हृदयरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, बालरोग विभाग, कान नाक घसा विभाग, किडनी रोग विभाग, डोळे तपासणी विभाग, आर्थो हाडांचा विभाग असे विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित असणार आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वाखाली कुपवाडमध्ये सर्व रोग निदान महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. ह्या शिबिरामध्ये स्त्रीरोग, हृदयरोग, नेत्ररोग, किडनी रोग, आर्थोपेडिक, दंतरोग, बालरोग, कान नाक घसा, कर्करोग इत्यादी आजारांवर तज्ज्ञ डॉक्टर व नामांकित हॉस्पिटल ह्या शिबिरामध्ये आयोजित केले आहे. तरी 27 जुलै 2025 वार रविवार, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1 मेन रोड कुपवाड येथे शिबिर आयोजित केले आहे. तरी ह्या शिबिराचा SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील नागरिकांनी लाभ घ्यावा अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहरच्या वतीने आम्ही आवाहन करते.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.